नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पेन्शनधारकांची पेन्शन होणार बंद या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र सरकारने पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची आणि सुविधाजनक मोहीम सुरू केली आहे. तर देशभरातील शंभर शहरांमध्ये पाचशे ठिकाणी राबविण्यात येत असलेल्या या मोहिमेचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे पेन्शनधारकांना डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची प्रक्रिया सुलभ करणे. विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि आजारी आणि अपंग पेन्शनधारकांसाठी ही मोहीम वरदान ठरणार आहे. तर मित्रांनो, या महत्त्वाकांक्षी मोहिमेचे लक्ष्य पन्नास लाख पेन्शनधारकांपर्यंत पोहोचण्याचे आहे. तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर या कालावधीत राबविण्यात येणाऱ्या या मोहिमेत सतरा प्रमुख पेन्शन वितरण बँका, विविध मंत्रालये आणि पेन्शन विभाग, पेन्शनधारक कल्याणकारी संघटना, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय तसेच U I D A I याचा सक्रिय सहभाग आहे. विशेष म्हणजे देशाच्या दुर्गम भागातील पेन्शनधारकांना या डिजिटल सुविधेचा लाभ मिळावा या दृष्टीने विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. तर मित्रांनो, या मोहिमेअंतर्गत बँक शाखांमधील कर्मचाऱ्यांना अँड्रॉइड फोन पुरवण्यात येत आहेत. यामुळे पेन्शनधारक जेव्हा शाखेत येतील तेव्हा त्यांना सहज आणि जलद पद्धतीने जीवन प्रमाणपत्र सादर करता येणार आहे. विशेष बाब म्हणजे अत्यंत आजारी किंवा अंथरुणाला खिळलेल्या पेन्शनधारकांसाठी बँक कर्मचारी घरोघरी जाऊन डिजिटल लाईफ सर्टिफिकेट घेण्याची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, नवीन तंत्रज्ञानामुळे पेन्शनधारकांचे बाह्य बायोमेट्रिक उपकरणांवरील अवलंबित्व कमी झाले आहे. स्मार्टफोन आधारित तंत्रज्ञानाचा वापर करून ही प्रक्रिया अधिक सोपी आणि किफायतशीरपणे बनवली आहे. फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाद्वारे व्यक्तीची ओळख पटवली जाते आणि डिजिटल लाईफ सर्टिफिकेट तयार केले जाते. तर मंडळी, कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ई पी एस अंतर्गत येणाऱ्या सदस्यांसाठी एक विशेष सवलत देण्यात आली आहे. ते वर्षभरातील कधीही त्यांचे वार्षिक जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. तर हे प्रमाणपत्र दाखल केल्याच्या तारखेपासून एक वर्षासाठी वैध राहते. मात्र सरकारी निवृत्ती वेतनधारकांना दरवर्षी तीस नोव्हेंबर पूर्वी त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. तर मंडळी, या मोहिमेचे यश हे योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीवर अवलंबून राहणार आहे. सर्व संबंधित घटकांनी, बँका, सरकारी विभाग आणि पेन्शनधारक यांनी सक्रियपणे सहभागी होऊन या मोहिमेचे यश सुनिश्चित करण्याची गरज आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.